नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश ह्युमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न सोहळा किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असेल किंवा सणाच्या दिवशी महत्त्वाचा भाग असतात ते म्हणजे दागिने. सोन्याचे दागिने घालणे हे प्रतिष्ठेचा भाग मानला जातो. महाराष्ट्रात प्रत्येक वेगवेगळ्या भागानुसार दागिन्यांचे प्रकार बदलतात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले शाही हाराचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेक महिलांचा आवडता हार म्हणजे शाही हार. नावाप्रमाणे हा हार घातल्यावर तुम्हाला राजेशाही लुक मिळतो. अनेक मोठमोठ्या कार्यक्रमांना जाताना आपण साडीवर एकापेक्षा जास्त दागिने घालतो. हा हार लेयर्डमध्ये असल्यामुळे तुमचा गळा भरलेला दिसतो आणि साडीवरती हा हार घातल्यावर दिसायला खूपच सुंदर दिसतो. सणांना, पूजेला किंवा लग्न समारंभामध्ये खास करून साडीवरती असे दागिने वापरले जातात. सध्या पारंपरिक दागिने खूपच फॅशनमध्ये आहेत. हा हार साड्यांपासून इंडो वेस्टर्न ड्रेसवर देखील स्टाईल करता येतो. या हारामध्ये अतिशय सुंदर असे डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही हे असा ब्युटिफुल शाही हार तुमच्यासाठी घेऊ शकता. नावाप्रमाणेच हा हार घातल्यावर तुम्हाला राजेशाही लुक मिळतो. लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी साडीवरती जर तुम्ही असा हार घातलात तर खूपच क्लासी आणि मॉडर्न लुक मिळेल. सध्या पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या वेडिंग सीझन सुरू आहे. तुम्ही तुमच्या लग्नासाठीही असा हार घेऊ शकता. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला ह्यामध्ये पाहायला मिळतील. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल शाही हाराचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.